नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबरLite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेबरोबरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता कधी येणार हा एक राज्यातील शेतकऱ्यांना पडलेला मोठा प्रश्न आणि त्याच संदर्भातील काही महत्त्वाची अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, देशभरातील करोडो शेतकऱ्यांसाठी राबवली जाणारी महत्त्वाची अशी योजना म्हणजे PM किसान सन्मान निधी योजना. मात्र मित्रांनो, या योजनेचा 20वा हप्ता वितरित केला जात असताना मोठ्या प्रमाणात दिरंगाई केली जात आहे. जून महिन्यामध्ये FTO तयार झालेले असताना सुद्धा तब्बल 1 ते 1.5 महिन्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही या PM किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता वितरित करण्यात आलेला नाही. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवरती राज्य शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू करण्यात आलेली आहे, ज्याच्या अंतर्गत केंद्राप्रमाणेच राज्य शासनाच्या माध्यमातून देखील वार्षिक 6,000 रुपयांचे मानधन देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. या योजनेच्या अंतर्गत हप्ते वितरित करण्यात येत आहेत. PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित झाल्यानंतर त्याच्या अंतर्गत पात्र असलेले जे शेतकरी आहेत त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अंतर्गत हप्ता हा वितरित केला जातो. आता PM किसानचा हप्ता वितरित करण्यासाठीच उशीर झालाय, मग त्याच्यानंतर नमो शेतकरीचा हप्ता कधी वितरित केला जाणार हा देखील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न आहे. आता PM किसानचा हप्ता वितरित करण्यासाठी उशीर होतोय, त्याच्या संदर्भातील कुठलीही अपडेट नाही. परंतु नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता जर वितरित केला जात नसेल तर त्याच्यामध्ये का विलंब होतोय, त्याच्यासाठी निधीची तरतूद का केली जात नाही, हे देखील अनेक सारे प्रश्न शेतकऱ्यांना पडलेले आहेत. कारण मित्रांनो, राज्यामध्ये पीक विमा योजना 1 रुपयामध्ये दिली जात होती, ती बंद करण्यात आली. त्याचा निधी जो आहे तो कृषी समृद्धी योजनेला वापरला जाणार आहे. इतर काही इतर अनावश्यक योजना किंवा इतर काही शेतकऱ्यांना दिला जाणारा निधी आहे तो डायरेक्टली कृषी समृद्धी योजनेला वापरला जाणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आणि असं सांगण्यात आल्यामुळे त्या वार्षिक 5,000 कोटी रुपयांच्या तरतुदीसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा बळी तरी दिला जाणार नाही ना, असा एक प्रश्न देखील शेतकऱ्यांमध्ये पडला आहे. मित्रांनो, आपण पाहिलं होतं की आता सध्या पावसाळी अधिवेशन पार पडलं, त्याच्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी कुठल्याही प्रकारची तरतूद करण्यात आलेली नाही किंवा या योजनेचा पुढील हप्ता वितरित करण्यासाठी जे काही आवश्यक निधीची गरज आहे त्याच्यासाठीचा कुठला GR निर्गमित झालेला नाही. मग अशा प्रकारे आतापर्यंत निधी वितरित करण्यात आलेला नाही, निधीची तरतूदही करण्यात आलेली नाही किंवा या योजनेचा पुढील हप्ता कधी वितरित केला जाणार याच्या संदर्भात कुठलीही अपडेट ही देण्यात आलेली नाही.
या पार्श्वभूमीवरती आता नेमकी योजना पुढे कशी राबवली जाणार, राबवली जाणार का, राबवली जाणार तर याचा हप्ता कधी वितरित केला जाणार, हे सर्व प्रश्न आता गुलदस्त्यामध्ये पडलेले आहेत. KrushiVibhag आच्या माध्यमातून नेमका याचा हप्ता कधी दिला जाऊ शकतो, याच्यासाठी निधीची तरतूद केलेली आहे का? शेतकऱ्यांमध्ये पडलेले जे काही हजारो प्रश्न आहेत त्याची उत्तरं त्यांच्या माध्यमातून कुठेतरी काढणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, एकंदरीत PM किसान योजनेबद्दल खूप मोठे भ्रामक पसरवले जात आहे, अफवा पसरवल्या जात आहेत, याच्यावरती विश्वास ठेवू नये म्हणून KrushiVibhag आच्या माध्यमातून प्रेस नोट काढण्यात आली. अशा प्रकारची माहिती देण्यात आली की कुठल्याही प्रकारच्या अफवांवरती विश्वास ठेवू नका, नवीन अपडेट लवकरच दिले जातील, अधिकृत दिले जातील आणि अशीच गरज आहे. आता महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून कितीतरी जिल्हा माहिती कार्यालय आहेत, प्रत्येक जिल्ह्याचे जिल्हा माहिती कार्यालय आहेत, राज्यस्तरीय माहिती कार्यालय, KrushiVibhag आहे किंवा मंत्री महोदय आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्या संदर्भात काम करणारे अधिकारी आहेत, त्यांच्या माध्यमातून कुठेतरी पुढे येऊन या योजनेचा हप्ता वितरित करण्यामध्ये विलंब का होतोय, विलंब जरी झाला असला तरी हप्ता वितरित केला जाणार आहे का, किंवा या योजनेचा निधी कृषी समृद्धी योजनेला वळवण्यात तर येणार नाही ना, अशा प्रकारचे जे सर्वसामान्याला पडलेले प्रश्न येतात त्याची उत्तरे देणं गरजेचं आहे आणि लवकरात लवकर ती द्यावीत आणि शेतकऱ्यांच्या मनातील संभ्रम हा दूर करावा, हीच एक अपेक्षा आहे. अन्यथा ही योजना सुद्धा गुलदस्त्यामध्ये गेली असाच एक शेतकऱ्यांचा समज होणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.